मुंबई भारताची आर्थिक राजधानी स्वप्नांचं शहर मुंबईतील पन्नास टक्क्यांपेक्षा झोपडपट्टी मुक्त मुंबईची मोहीम हाती घेतली आहे हा पुनर्विकास फक्त घरांचा नाही तर संपूर्ण जीवनशैलीचा आहे गृहनिर्माण विभागाच्या या उपक्रमामुळे मुंबई एक नवीन पहाट उगवते आता झोपडपट्टीतील रहिवाशांना मिळत आहेत सुरक्षित सुसज्ज आणि झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या माध्यमातून आपली मुंबई साकारत आहे एक नवीन स्वप्न मुंबई बदलत आहे गृहनिर्माण विभाग सुरक्षित आणि समृद्ध भविष्याची हम सप्तरंगांच्या छटांमध्ये नवा सूर्य आला आधुनिकतेच्या अंगणात स्वप्नांचा मोहर फुलला